सभेनिमित्त उपस्थित असणाऱ्या आपल्या शहराच्या माजी नगराध्यक्षा आदरणीय रोहिणीताई, आपले ह्या विभागाचे नेते आदरणीय इंद्रजित दादा, आपले तरुण तडफदार उमेदवार आणि भावी नगरसेवक आदरणीय वीरेंद्र दादा गुजर, आपल्या दुसऱ्या उमेदवार आदरणीय स्मिताताई धोत्रे मॅडम, आदरणीय सुमितजी शहा, किसनजी चौगुले, शरदजी केंगारजी, संतोषजी मोटेकर, ॲडव्होकेट तबस्सुम मुल्ला मॅडम, अनिलजी धोत्रे, शशांकजी होगाडे साहेब, मोठ्या संख्येनं उपस्थित असणारे सगळे नागरिक, माझ्या माता भगिनी आणि तरुण मित्रांनो, पाटण कॉलनीच्या झोपडपट्टीचं आणि माझं नातं काय आहे हे मी काय वेगळ्यानं सांगायला नको. महाराष्ट्रामध्ये आमदारांपैकी एखाद्यानी मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त झोपडपट्टीला व्हिजिट देणारा मी आमदार आणि माझी भावनिक नाळ आपल्याशी जुडलेली आहे. सातत्यानं माझ्या मनामध्ये विचार असतो की पाटण कॉलनीच्या झोपडपट्टीचं काय. तुम्हाला एक वेळ झोप निवांत लागत असेल, पण मला रात्रीची नीट लागत नाही कधी कधी, आणि ह्या झोपडपट्टीचं काय. मी विधानसभेचा सदस्य झाल्यानंतर विधानसभेच्या सभागृहात पहिलं भाषण करायची संधी मला मिळाली, त्यावेळेला मी आपल्या झोपडपट्टीचा प्रश्न विधानसभेच्या पटलावर मांडला. मी आदरणीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पहिला जो कागद घेऊन गेलो, तो झोपडपट्टीचं पुनर्वसन माझ्या करून द्या, हा पहिला कागद मी आदरणीय मुख्यमंत्र्यांकडे घेऊन गेलो. आपली नेमकी अडचण काय हे आपण लक्षात घेऊया. आपण इथं किती वर्षापासून राहतो? तर 2-2 3-3 पिढ्या आपण इथं राहतो. मला वाटतं 70 वर्ष आता आपल्याला झोपडपट्टीला इथं झालेली आहेत की 70 वर्ष आपली झोपडपट्टी इथं आहे. काय आपली अवस्था आहे आज? पूर आला, घरात पाणी येतं. पहिल्यांदा जर का कुठलं पुनर्वसन करण्याची वेळ येत असेल पूर आल्यावर, तर पाटण कॉलनीमधल्या झोपडपट्टीवर वेळ येते, लगेच 3 नंबर शाळेमध्ये इथल्या लोकांना घेऊन जावं लागतं. असं किती वर्ष चाललंय? म्हणजे वडिलापासून मुलापासून नातवापर्यंत तीच स्टोरी, काही बदल नाही, काही सुधारणा नाही. मला आपण सांगा, असे आपण किती वर्ष काढणार? कधी हक्काचं जीवन आपण जगणार? जे जीवन आपल्याला खऱ्या अर्थानं देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मिळालं पाहिजे, ज्याचे आपण हकदार आहे, ते जीवन आपण कधी जगणार आहोत, हा प्रश्न माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीच्या समोर निर्माण होतो.
आणि आज पाटण कॉलनीची झोपडपट्टी नाही तर पाटण कॉलनीची झोपडपट्टी, स्टेडियमच्या मागची झोपडपट्टी, कोलाटी समाजाची, दांगड समाजाची मलकापुरामधली झोपडपट्टी, त्यानंतर 2 नंबर प्रभागामध्ये आपली वाकान परिसरामध्ये असणारी झोपडपट्टी, आपण जर का सगळ्या झोपडपट्टीचं अवलोकन केलं तर किमान 1000 कुटुंब अशी आहेत जी आज सुद्धा झोपडपट्टीमध्ये राहतात. मला आपण सांगा, देशाला स्वातंत्र्य मिळवून झाले 78 वर्ष आणि कराड म्हणजे राजकारणाचं उगमस्थान, पश्चिम महाराष्ट्राचं राजकारणाचं उगमस्थान. काही झालं की लोक कराडमध्ये चव्हाण साहेबांच्या समाधीवर सगळ्यांनी यायचं, चव्हाण साहेबांना नमस्कार करायचा आणि म्हणायचं की आम्हाला राजकारणामध्ये नवीन दिशा मिळाली पाहिजे. आणि मग आमच्या कराडमध्ये असं का, काय असं आडवं येतं की आमच्या लोकांना पक्की घरं मिळू शकत नाही? आज केंद्रामध्ये मोदीजींचं सरकार आहे. मोदीजींच्या सरकारने 10 वर्षामध्ये 3 कोटी लोकांना पक्की घरं देण्याचं काम केलं. 3 कोटी लोकांना, ज्यांना झोपडपट्टीमध्ये राहायला लागत होतं, ज्यांच्या मुलाबाळांना आसरा नव्हता, अशा 3 कोटी लोकांना न्याय देण्याचं काम मोदीजींच्या सरकारने केलं. 3 कोटी लोकांना घरं म्हणजे 12 कोटी लोकांना छत देण्याचं काम आदरणीय मोदीजींच्या सरकारने या देशामध्ये केलं. परत मोदीजींचं सरकार आपण 2024 साली निवडून दिलं आणि 2024 साली त्यांनी पहिल्या कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये पहिल्या मोदीजींच्या सरकारने निर्णय घेतला की अजून 3 कोटी लोकांना पक्की राहायची घरं द्यायची, म्हणजे वर्षाला 60 लाख घरं द्यायची, 60 लाख घरं या देशामधल्या नागरिकांना. आज आपली परिस्थिती काय आहे? खऱ्या अर्थानं तुम्हाला काही गोष्टी स्पष्टपणे सांगण्याची गरज आहे. या झोपडपट्टीचं पुनर्वसन करण्याचा मनामध्ये हेतू घेऊन मी ज्या वेळेला मुख्यमंत्र्यांपर्यंत कागद दिला की लँड यूज परमिशन चेंज करून द्या मला, जमीन वापर परवाना बदलून द्या. कशासाठी जमीन राखीव आहे? पार्किंगसाठी. आपल्याला काय पाहिजे? Low cost housing. Low cost housing जर का परवाना बदलायचा असेल तर अधिकार थेट मुख्यमंत्र्यांपर्यंत गेल्याशिवाय कोणालाही अधिकार नाही हा लँड यूज परमिशन बदलण्याचे. आम्ही तो प्रस्ताव सादर केला. प्रस्ताव सादर केल्यानंतर त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली. आपल्या नगरपालिकेपर्यंत प्रस्ताव आला आणि प्रस्ताव आल्यानंतर हरकतीची प्रोसेस झाली. तुम्हाला माहित आहे किती लोकांनी हरकती घेतल्या? 300 पेक्षा अधिक लोकांनी हरकती घेतल्या. का हो? काय अडचण आहे? काय 300 पेक्षा अधिक हरकती घ्यायचं कारण आहे? काय त्रास आहे आमच्या बांधवांचा की 300 लोकांनी हरकती घेतल्या? सोमवार पेठेमधल्या माणसांनी हरकत घेतली आहे, ज्याचा काही संबंध नाही, ज्याला पाटण कॉलनी कुठं माहित नाही अशा माणसांनी हरकती घेतल्यात. पण आज मी लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आहे तुमचं संरक्षण करणं आणि सगळ्या हरकतींना मार्गी काढून परत प्रस्ताव लॉ अँड ज्युडिशरीला सादर करण्याचं काम माझ्या कारकिर्दीमध्ये झालेलं आहे. आवर्जून तुम्हाला कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो.
त्याबरोबर आपण तुमच्या प्रभागामध्ये आदरणीय भावी नगरसेवक साहेब, 3 तारखेपासून नगरसेवक बनण्याचं भाग्य आम्हाला लाभणार आहे. तुमच्या प्रभागामध्ये संत झुलेलाल मंदिरापासून शार्दूल देशपांडेंच्या घरापर्यंत 33 लाख रुपयाचा निधी, म्हणजे 40 लाख रुपये तुमच्या मतदारसंघात, तुमच्या प्रभागात मी आत्ताच उपलब्ध करून दिलेले आहेत आणि राहिलेले पैसे सुद्धा मी उपलब्ध करून देणार. मला सन्मानानं आपल्याला एकच सांगायचं आहे की जे लोक ह्या देशाचे नागरिक आहेत, त्या शहराचे सन्माननीय नागरिक आहेत आणि ज्या लोकांनी अपेक्षा सुद्धा सोडून दिली आता की प्रत्येक निवडणुकीला माणसं येतात, प्रत्येक निवडणुकीला काहीतरी सांगतात आणि प्रत्येक वेळेला व्हायचं तेच होतं, मतासाठी आपला वापर करायचं काम लोक करतात. मी तसा नाहीये, मी परत परत येत राहिलोय. निवडणुकी नसताना सुद्धा एका गाडीवर प्लॅन सगळ्या या झोपडपट्टीचा घेऊन मी बसलेलो आहे. तुमच्या मंदिराचा पुनर्विकास करण्यासाठी सुद्धा सातत्याने मी म्हणतोय की ह्याचा आपल्याला पुनर्विकास करायचा आहे, जीर्णोद्धार करायचा आहे मंदिराचा आपल्याला, आणि त्याच्यासाठी सुद्धा देवाच्या कामाला पैसे कमी पडत नसतात, लागेल तेवढे पैसे देवाच्या कामाला उपलब्ध होत असतात. चांगलं करायचं आहे आपल्याला इथं. आणि मला खऱ्या अर्थानं या गोष्टीचं दुर्दैव वाटतं, राजकीय माझे प्रतिस्पर्धी आहेत किंवा राजकीय आमचे विचार पटत नाही म्हणून नाही, खऱ्या अर्थानं एवढी मोठी देशाची राज्याची सत्ता तुम्हाला दिली होती, आपण मुख्यमंत्री राहिलाय, मी तर आमदार आहे आणि मी आमदार असताना सुद्धा तळमळीने म्हणतो की मी हे करणार आणि तुमच्याकडे एवढी सत्ता असताना तुम्ही हे करू शकला नाही, हे खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दुर्दैव वाटतं. माझं घर जर का असतं, माझ्या घराच्या पुढं झोपडपट्टी असती तर खरं तुम्हाला सांगतो दोन पैसे माझे वाचून मी बांधून दिला असतं, पण झोपडपट्टी माझ्या घराच्या बाहेर ठेवली नसती. आणि इथं तर कॉलनीच्या कॉलनी आहे. माझी एक ताई इथं राहते, तिला सातत्याने मी विचारतो की ताई काय परिस्थिती, काय अवस्था आहे, पिण्याच्या पाण्याची काय अवस्था आहे, गटरची काय अवस्था आहे, तुमच्या मुलाबाळांची काय अवस्था आहे, आपल्या पोरांना संधी कधी मिळणार, कधी आपल्या मुलांचं चांगलं होणार. निवडणुकीला ठीक आहे तुम्ही कोणाला तरी मतदान कराल, कोण तर नगरसेवक निवडून द्याल, पण आज माझा प्रयत्न आहे तुमच्या जीवनामध्ये बदल आणण्याचा. आज माझा प्रयत्न आहे की तुमच्या आरोग्य सुविधेमध्ये बदल आणण्याचा. आज माझा प्रयत्न आहे तुम्हाला मोफत भांडी देण्याचा. आज माझा प्रयत्न आहे तुम्हाला मोफत सेफ्टी किट देण्याचा. किती वाटले आपण मोफत भांडी? महाराष्ट्रामध्ये एक नंबर. आणि सातत्यानं सांगायचो मी की जी जी आपली योजना आहे ती ती योजना फुकट आहे. आता तुम्ही पण लक्षात ठेवा, आमदाराची योजना फुकट योजना. कोणी पैसे मागितले तर मला सांगायचे, पैसे द्यायचे नाही, फुकट आहे ते सगळं, आम्ही आहे त्याला जबाबदार. जी जी शासनाची योजना आहे तुमच्या दारापर्यंत आणण्याची माझी जबाबदारी आहे, ते आवर्जून तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही मतदान हे विकासासाठी करा, तुमच्या भवितव्यासाठी करा, तुमच्या मुलाबाळांसाठी करा. एकदा आमच्या वीरूला आणि ताईला संधी द्या, त्यांच्या माध्यमातून मागेल तेवढा निधी, मागेल तेवढे पैसे या मतदारसंघामध्ये आणण्याची माझी जबाबदारी आहे. खरं तर माझी इच्छा होती इंद्रजित दादांनी निवडणुकीला उभं राहावं, तर त्यांनी मला सांगितलं की नाही, आपण बाबा वीरूला संधी द्यायची, मी सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करत राहील, पण वीरूला संधी द्यायची. आणि त्यांचं मी काम करण्याची पद्धत बघितल्यानंतर मला खऱ्या अर्थानं आनंद झाला, समाधान झालं. योग्य माणसाला संधी मिळालेली आहे, चांगलं तो काम करतोय, त्याच्या माध्यमातून अत्यंत चांगलं काम होईल आणि त्याला खांद्यावर घेण्याची जबाबदारी 100% माझी राहील. माझ्या खांद्यावर बसून तो काम करेल, इतकी त्याची उंची वाढवून देईल, हा शब्द तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. तुमचा लाडका भाऊ म्हणून वीरूला तुम्ही आशीर्वाद द्या आणि त्याला आशीर्वाद दिल्यानंतर त्याला संधी मिळेल, त्याच्या संधीचं हे दोघं सोनं केल्याशिवाय राहणार नाही, एवढी विनंती करतो. येणाऱ्या 2 तारखेला तुम्ही तुमचं बहुमोल मत नगराध्यक्ष पदाचं अण्णासाहेब पावसकरांना आणि नगरसेवक पदाची मतं ही वीरूला आणि ताईला आपण द्यावी, एवढी विनंती करतो. आणि उद्याच्या सभेला एकूण एक माणूस, एकूण एक तरुण, एकूण एक ज्येष्ठ माणूस या सभेला आपण उपस्थित राहा आणि तो ऐतिहासिक क्षण अनुभवा, एवढं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.